सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि यामध्ये ज्यांची विशेष उपस्थिती आहे अशा कैलासवासी डॉ.गोविंद गारे साहेब यांच्या सुनबाई आणि कैलासवासी माननीय कृष्णराव मुंडे साहेब त्यांचे सुपुत्र यांच्या उपस्थित आज आम्हाला हा सन्मान प्राप्त होतोय की एक विशेष आणि महत्वाची गोष्ट आहे असं मला या ठिकाणी वाटतं. समाज क्रांतिकारक धरती आबा भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कैलासवासी साहित्यरत्न आदिवासी विचारवंत डॉ.गोविंद गारे आणि शिक्षण महर्षी कृष्णराव मुंडे साहेब यांच्या स्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज मला या ठिकाणी डॉक्टर गारे साहेब यांच्या जयंतीनिमित्त हा जो पुरस्कार दिला, खरोखर मी या पुरस्कारासाठी पात्र आहे की नाही हे मला माहित नाही, कारण डॉ.गोविंद गारे यांचं साहित्य क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील आणि शैक्षणिक क्षेत्रातील जे कार्य आहे ते अत्यंत उत्तुंग आहे. गारे साहेबांनी जवळजवळ पन्नास पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली. आपण भगवान बिरसा मुंडा यांचं नाव घेतो, क्रांतिकारी राघोजी भांगरे यांचं नाव घेतो. या लोकांनी वसाहत काळामध्ये म्हणजे ब्रिटिश काळामध्ये या देशामध्ये एक मोठी क्रांती केली. ते क्रांती करण्यासाठी त्यांना त्या काळातील परिस्थितीनुसार आपल्या हाती शस्त्र घ्यावं लागलं, म्हणून त्यांना आपण क्रांतिकारक म्हणतो. परंतु या ठिकाणी डॉ.गोविंद गारे आणि कृष्णराव मुंडे साहेब हे सुद्धा क्रांतिकारक आहेत, परंतु ते समाज क्रांतिकारक आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातील जो आदिवासी समाज आहे तो आदिवासी समाज मुख्य प्रवाहात येण्यासाठी त्यांनी जे सामाजिक कार्य केलं, जे सामाजिक क्रांती केली, त्या सामाजिक क्रांतीची तुलना आपण ब्रिटिशांविरुद्ध ज्या क्रांतीवीराने क्रांती केली त्या क्रांतीशी निश्चितपणे करू शकतो. गारे साहेबांबद्दल सांगायचं म्हणजे गारे साहेबांनी पुणे येथील समाजशास्त्र, गोखले समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र ही जी संस्था आहे, या संस्थेमध्ये पीएचडी पूर्ण केली. त्यांच्या पीएचडीचा विषय होता A tribe urban setting, urban setting in, म्हणजे महादेव कोळी हा जो समाज आहे किंवा जी जमात आहे त्यांचं शहरी भागामध्ये जे वास्तव्य झालं त्या विषयावर त्यांनी पीएचडीचा आपला प्रबंध पूर्ण केला आणि समाजशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पीएचडी पूर्ण केलं. त्यानंतर त्यांना ब्रिटिश काउन्सिलची फेलोशिप मिळाली. ते लंडन या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपलं पुढील संशोधन केलं आणि सर्वात महत्वाचं काम ते पुणे येथील जे आपलं टी आर टी आय आहे त्या टी आर टी आयचे आयुक्त असताना त्यांनी जे बहुमूल्य असं काम केलं आदिवासी समाजासाठी ते वादातीत आहे. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर गारे साहेबांनी एवढं मोठं काम कोणालाही करता आलं नाही आणि आपल्या समाजासाठी ते काम खरोखरच अत्यंत प्रेरणादायक. साहित्य क्षेत्रातील गारे साहेबांचं काम अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील ज्या पंचेचाळीस जमाती आहेत या पंचेचाळीस जमातींवर जेव्हा या जमाती अल्पशिक्षित होत्या, प्रवाहाच्या बाहेर होत्या, अशा वेळेस या जमातीचं संशोधन होणं किती महत्वाचं आहे ही गोष्ट गारे साहेबांनी जाणली होती. आणि म्हणून त्यांनी लिहिलेलं सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी महादेव कोळी, सातपुड्यातील भिल्ल, सह्याद्रीतील आदिवासी ठाकर ठाकूर आणि इतिहासामध्ये सुद्धा गारे साहेबांनी एक महत्वाचं योगदान दिलेलं आहे. स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी क्रांतिकारक, आदिवासी बंडखोर अशी त्यांची अनेक पुस्तकं गाजली आणि साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा डॉक्टर गारे साहेबांनी आपलं बहुमूल्य असं योगदान दिलं. मी मुंबई विद्यापीठामधून दोन हजार तेवीस ला माझं संशोधन पूर्ण केलं, पीएचडी केलं आणि त्या पीएचडी वर मी एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे वसाहतीत महाराष्ट्रातील आदिवासींचे उठाव. हे संशोधन करत असताना मला गारे साहेबांच्या साहित्याचं जे महत्व आहे ते महत्व त्याची मला जाणीव झाली. मी जेव्हा माझ्या संशोधनासाठी संदर्भ ग्रंथ शोधत होतो, संदर्भ संदर्भ पुस्तकं शोधत होतो, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की महाराष्ट्रातील आदिवासींवर जर आपल्याला संशोधन करायचं असेल तर आपल्याला गारे साहेबांच्या साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. आणि म्हणून मी गारे साहेबांची सर्व पुस्तकं मिळवली त्या सर्व पुस्तकांचं मी सर्वप्रथम वाचन केलं आणि संशोधन करण्यासाठी जो पाया आपल्याला तयार करावा लागतो तो पाया आपला त्यातून तयार झाला. आणि मला संशोधन म्हणजे नेमकं काय करायचं, आदिवासींच्या इतिहासावरती संशोधन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, ते संशोधन कसं करायचं आणि गारे साहेब असते तर त्यांना कोणतं संशोधन संशोधन अपेक्षित असतं ह्याची मला गारे साहेबांचं साहित्य वाचल्यानंतर त्यातून जाणीव झाली. आणि मी जे संशोधन केलं ते संशोधन व्यवस्थित प्रकारे करण्यासाठी मला जे सगळी माहिती आवश्यक होती किंवा ज्या काही गोष्टी आवश्यक होत्या, जे संदर्भ आवश्यक होते ते गारे साहेबांच्या साहित्यातून मला मिळाले आणि त्यामुळेच मी माझं संशोधन पुढे पूर्ण करू शकलो असं मला त्या ठिकाणी वाटतं. थोडक्यात गारे साहेबांनी केलेलं जे सामाजिक कार्य असेल किंवा गारे साहेबांचं जे साहित्यिक कार्य असेल ते अत्यंत महत्वाचं आहे. नुकताच आता दिल्ली या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. त्या मराठी साहित्य संमेलनाच्या ज्या अध्यक्ष होत्या डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपलं जे अध्यक्षीय भाषण केलं त्या अध्यक्षीय भाषणामध्ये सुद्धा त्यांनी डॉक्टर गोविंद गारे यांचा अत्यंत सन्मानपूर्वक उल्लेख केला आणि त्यांच्या साहित्यातून डॉक्टर तारा तारा भवाळकर यांना सुद्धा प्रेरणा मिळाली की गारे साहेबांच्या साहित्याची ताकद आहे. आणि म्हणून गारे साहेबांनी केवळ आदिवासी साहित्य नाही तर एकूणच जे मराठी साहित्य आहे त्या मराठी साहित्याला पुढे नेण्याचं काम त्यांनी आपल्या संशोधनातून आणि लेखनातून केलेलं आहे. गारे साहेब केवळ साहित्यिक नव्हते तर गारे साहेब हे अत्यंत उत्तम असे समाज सुधारक होते. फक्त साहित्य म्हणजे त्यांचा अनेक क्षेत्रामध्ये वावर होता. ते जेव्हा आपल्या ठाणे या ठिकाणी अपर आदिवासी आयुक्त होते तेव्हा त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी मुलांचं शिक्षण योग्य पद्धतीने व्हावं यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले आहे. एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपलं प्रशासकीय काम करत असताना किती अडचणी येतात, आपल्यापैकी बरेच जण अधिकारी आहेत. आता सर या ठिकाणी स्वतः ते शिक्षण अधिकारी होऊन गेलेले आहेत. म्हणजे त्या खुर्चीवर बसल्यानंतर किती वेळ मिळतो आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि गारे साहेब सुद्धा I S officer होते, म्हणजे कलेक्टर दर्जाचे अधिकारी होते. आता हे सगळं काम करून साहित्य क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे ते अत्यंत मोलाचं आहे. कारण आपली आपण विशेषतः काय करतो की आपण नोकरीमध्ये जेव्हा असतो तेव्हा नोकरी करतो आणि नोकरीमधून सेवानिवृत्त झाल्यानंतर आपण समाजसेवेकडे वळतो. परंतु डॉक्टर गोविंद गारे साहेबांनी तसं केलं नाही. नोकरी करत असताना त्यांनी समाजाला समोर ठेवलं आणि त्या दृष्टीने त्यांनी आपलं कार्य केलेलं आहे. आणि म्हणून गारे साहेबांचं जे कार्य आहे ते अत्यंत मोलाचं आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातील जो समाज आहे तो अगदी गारे साहेबांनी जो काही जी वाट आपल्याला निर्माण करून दिली त्या वाटेने आपण चालतोय. फक्त खंत एकाच गोष्टीची वाटते, डॉक्टर गोविंद गारे साहेबांनंतर त्या ताकदीचा साहित्यिक आदिवासी समाजामध्ये तयार झालेला नाही. त्याची कारणं अनेक असतील. आजही आदिवासी समाजामध्ये अनेक साहित्यिक आहेत. आमच्यासारखे नवीन लोक आपल्या परीने प्रयत्न करत आहेत. कदाचित पुढील काळामध्ये त्या प्रकारचं साहित्यही निर्माण होईल, परंतु गारे साहेबांनी आपल्याला जो रस्ता निर्माण करून दिलेला आहे, जो मार्ग त्यांनी आखून दिलेला आहे, त्या मार्गाने जर आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आदिवासी समाजाचं जे पुढच्या काळातील भवितव्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार साली जो जात पडताळणी कायदा झाला, म्हणजे बोगस आदिवासींनी महाराष्ट्रामध्ये नोकऱ्यांमध्ये जी घुसखोरी केलेली आहे त्या घुसखोरीला थांबवण्याचं जे काम आहे ते डॉक्टर गोविंद गारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांनी जे संशोधन केलं त्या संशोधनाला अनुसरून संशोधनाला अनुसरून पुढील काळामध्ये सन्माननीय स्वर्गीय जे मधुकरराव पिचड साहेब आहेत त्यांनी केलं. ते गारे साहेबांचं जे कार्य आहे ते अत्यंत मोलाचं आणि अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्या ठिकाणी आम्हाला जो पुरस्कार मिळतोय ते खरं तर आमचं परमभाग्य आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याच प्रकारे कैलासवासी कृष्णराव मुंडे साहेब यांचं सुद्धा कार्य अत्यंत महत्वाचं आणि मोलाचं आहे. की कर्जत आणि खालापूर या ठिकाणी ते राखीव मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर आमचा जो तालुका आहे आंबेगाव तालुका, त्या आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा कृष्णराव मुंडे साहेबांनी एक निवडणूक लढवली. दुर्दैवाने त्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं, परंतु पुढील काळामध्ये त्यांनी पुन्हा जुन्नर तालुक्यामध्ये एकोणीसशे अठ्याहत्तर साली निवडणूक लढवली आणि सर्वसाधारण मतदारसंघातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले कृष्णराव मुंडे साहेब हे पहिले आमदार होते. आणि आता महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते माननीय शरद पवार यांच्यानंतर सर्वात तरुण आमदार म्हणून त्या काळामध्ये त्यांना ओळखलं जात होतं. आता आपलं जे आदिवासी विकास महामंडळ आहे त्या महामंडळाची संकल्पना आहे ती संकल्पना सुद्धा स्वर्गीय कृष्णराव मुंडे साहेबांची होती. त्यांनी या ठिकाणी आदिवासी शिक्षण संस्थेची स्थापना केली जुन्नर तालुक्यामध्ये. आणि म्हणजे किती दूरदृष्टी होती की आदिवासींचे जर सगळे जर नेते बघितले तर अशा कोणत्या नेत्यांनी शैक्षणिक संस्था स्थापन केलेली आहे असं एखादं दुर्मिळ उदाहरण आहे की ती दूरदृष्टी जी आहे ती कृष्णराव मुंडे साहेबांनी दाखवली आणि त्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये शैक्षणिक संस्था निर्माण झाली, विशेषतः आदिवासी भागामध्ये शैक्षणिक संस्था निर्माण झाली आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक संस्था निर्माण झाली. ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, कारण तोपर्यंत आश्रमशाळा सुद्धा सुरू झालेल्या नव्हत्या आणि त्यामुळे आपल्या आदिवासी समाजातील मुलांची शिक्षणाच्या बाबतीमध्ये अत्यंत हेळसांड होत होती, शिक्षणाची कुठल्या प्रकारची सुविधा नव्हती. आणि अशा वेळेस कृष्णराव मुंडे साहेबांनी आपल्या समाजाची गरज ओळखून जे कार्य केलं ते अत्यंत महत्वाचं कार्य आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि आज या दोन्हीही समाज क्रांतिकारांची या ठिकाणी जयंती, संयुक्त जयंती साजरी होते आणि त्या निमित्ताने आम्ही जे एक छोटंसं कार्य केलं त्या कार्यासाठी त्या महान विभूतींच्या नावाने आमचा या ठिकाणी सन्मान होतोय, आम्हाला या ठिकाणी पुरस्कार दिला जातोय आणि आयोजकांनी या पुरस्कारासाठी आम्हाला पात्र ठरवलं, योग्य ठरवलं आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलून अत्यंत सन्मानाने आम्हाला या ठिकाणी तो पुरस्कार प्रदान केला. याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी विशेष आभार मानतो. या ठिकाणी तळपे साहेब बसले, साहेबांनी मला तीन ते चार वेळा फोन केला आणि या सगळ्या कार्यक्रमाची त्यांनी मला माहिती दिली. तर मी पुन्हा एकदा आयोजकांचे या ठिकाणी खरोखर मनापासून आभार मानतो आणि जास्त वेळ घेत नाही, कारण इतर या वक्त्यांना बोलायचं आहे. त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.